आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. आज रविवार चार ऑगस्ट, मैत्री दिनाच्या शुभेच्छा. गेल्या आठ दहा दिवसापासून आपण रोज कोल्हापूर, सांगली, विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातील पूर परिस्थिती संदर्भात अपडेट घेत आहोत. या अपडेटला अनेकांकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला, अनेकांनी कौतुक केलं, अभिनंदन केलं. यामुळं रोज एक गरज म्हणून आपल्याला या अपडेट संदर्भात मी माहिती देत आहे. त्याला आपल्याकडून प्रतिसाद मिळाल्यामुळं आणि एकूणच स्थिती कळत असल्यामुळं एक चांगला माध्यम म्हणून लोकांनी याचं कौतुक केलेलं आहे. आज तसा थोडासा आनंदाचा दिवस आहे, कारण एकूणच पाण्याची पातळी कमी होत आहे आणि पावसाचं प्रमाणही. पंचगंगा नदीची जी काय पाणी पातळी काल होती ती साधारणतः बेचाळीस फुटावर होती, आज मात्र ती एक्केचाळीस फूट आठ इंचावर आलेली आहे. म्हणजे काल आणि आज रात्रभर मोठ्या प्रमाणात पाणी कमी झालेलं आहे. तरीही राधानगरी धरणातील विसर्ग किंवा तुळशी धरणातील विसर्ग कायम आहे. जरी विसर्ग कायम असला तरी पाण्याचं प्रमाण मात्र कमी होत आहे. आजही चौऱ्याहत्तर बंधारे जवळजवळ पाण्याखाली आहेत. एकूणच पावसाचा जोर कमी झाल्यामुळे एक चांगला दिलासा कोल्हापूर आणि सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्याला मिळाला आहे. तरीही साताऱ्यात मात्र आज रेड अलर्ट आहे, पुण्यात रेड अलर्ट आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम सांगली जिल्ह्यातल्या कृष्णा नदीवर काही प्रमाणात होण्याची चिन्ह आहेत. अजूनही जवळजवळ सत्तावन्न मार्ग कोल्हापूर जिल्ह्यातले बंद आहेत. राधानगरी धरण परिसरात काल जरा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, आज तो कमी होण्याची चिन्ह आहेत. काल दिवसभरात सरासरी एकवीस पॉईंट नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सांगली जिल्ह्याचा धोका काही प्रमाणात टळलेला आहे, तरीही वारणा धरणाचा जो काही विसर्ग आहे तो सुरू आहे. पावसाने मात्र या भागात उघडीप दिलेली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील पावसाचं जे काय प्रमाण होतं तेही कमी झालेलं आहे. धक्कादायक म्हणजे गेले पंधरा दिवस अनेक भागात जो पूर आहे त्या पुरामुळे त्या त्या भागातली पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. त्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण जवळजवळ चाळीस हजार हेक्टरपेक्षा अधिक जमीन आत्ता पाण्याखाली आणि ती पिकं पाण्याखाली आहेत, त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची चिन्ह आहेत. इचलकरंजीतली पूर परिस्थिती आता थोडी ओसरलेली आहे. शिरोळमधली पूर परिस्थिती मात्र तशीच आहे. अजूनही अनेक गावं संपर्काच्या बाहेर आहेत, अनेक गावात पाणी आहे.
त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसात असे जोरदार पाऊस पडला. जी काय धरणं होती ती बऱ्यापैकी भरलेली आहेत. एकूण कोल्हापूर जिल्ह्यात जवळजवळ आता त्र्याऐंशी टी एम सी पाणी साठा या धरणामध्ये झालेला आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्ग अनेक दिवस बंद होता, तो आता सुरू झालेला आहे. मात्र कसबा बावडा ते शिये हा मार्ग अजूनही बंदच आहे. दोन दिवसापूर्वी शिरोळ तालुक्यातल्या आकिवाट येथे एक दुर्घटना घडली. त्याच दिवशी एकाचा मृत्यू झाला. काल एकाचा मृतदेह सापडला. अजूनही आण एक जण बेपत्ता आहे. त्यामुळे ही एक दुर्दैवी घटना कोल्हापूर जिल्ह्यात या महापुराच्या दरम्यान घडलेली आहे. आपल्याला आज दिलासा आहे, कारण आज पावसाचा जोर कमी आहे. त्यामुळं एकूणच जो काय महापुराचा गेले दहा पंधरा दिवस आपण अनुभव घेत होतो, जे काय संकटाची मालिका सुरू होती त्यातून थोडीशी सुटका होण्याची चिन्ह आता जवळजवळ स्पष्ट झालेली आहेत. कारण अजूनही राधानगरी राधानगरी धरणाचे तीन दरवाजे उघडे आहेत. त्यातून जवळजवळ साडेपाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जेव्हा हे दरवाजे बंद होतील तेव्हा पंचगंगेच्या पाणी पातळी आणखी मोठ्या प्रमाणात घट होईल. आता काल काही प्रमाणात स्थिर होती, पण रात्री ती बऱ्यापैकी कमी झालेली आहे. त्यामुळे ते एक दिलासादायक बाब आहे. एकूणच गेल्या दहा ते बारा दिवसानंतर कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्याला काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. ही आनंददायी बाब आहे. यापुढेही पावसाची शक्यता आता कमी झालेली आहे. पावसाचा मारा कमी होणार असल्यामुळं हा दिलासा आता कायम राहण्याची शक्यता आहे. पण पंधरा दिवसात मुसळधार पाऊस झाला, नुकसान झालं, पण पाणी साठा वाढला, ही एक आनंदाची बाब निश्चितपणे म्हणावी लागेल. गेले पंधरा दिवस आपल्याला मी या माध्यमातून रोज माहिती देत होतो. माहिती बघणाऱ्यांची संख्या मोठी आहे, पण सबस्क्राईब करणाऱ्यांची संख्या अजूनही कमी दिसते. त्यामुळं आजही सबस्क्राईब करा आणि मैत्र दिनाच्या शुभेच्छा द्या. धन्यवाद.